नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यातील तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांना पीक विम्याचा अजून लाभ झालेला नाही आहे आणि ते शेतकरी पीक विम्याची अजूनही वाट पाहत आहेत, परंतु पीक विमा कधी वाटप होणार या गोष्टीचा अजूनही सरकारला मेळ बसत नाही आहे. शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत, सरकार त्याच्यावर काही बोलायला तयार नाही आहे. सर्वच गोष्टी अडकून पडल्या आहेत. नवीन हंगाम आला आहे, नवीन पेरणी येत आहे आणि यामध्ये राज्य शासन जो विम्याचे पैसे शेतकऱ्यांचे आहेत त्या देण्याच्या कुठल्याही तयारीत दिसत नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आता सरकार नवीन पीक विमा योजना आणत आहे आणि ही नवीन पीक विमा योजना आल्यानंतर मग अगोदरच्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे, ज्यांचा पीक विमा अडकलेला आहे, त्याबाबत प्रश्न का निर्माण होत नाहीत? हेच या व्हिडिओमधून आपल्याला इतकंच स्पष्ट करायचं आहे. परभणीचे आमदार विटेकर, परभणी, नांदेड, हिंगोली या ज्या आमदारांना जमलं ते इतर आमदारांना कधी जमणार आहे? कारण त्या आमदारांनी प्रयत्न करून त्यांच्या जिल्ह्याचा पंच्याहत्तर टक्के पीक पीक विमा आणला. मग इतर आमदारांना कधी जमणार आहे की आपल्या जिल्ह्यातील, आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना, उर्वरित शेतकऱ्यांना पैसे मिळवून द्यावं आणि त्यांना एक आधार पेरणीच्या पुढे द्यावं, हे कधी जमणार आहे? कारण प्रत्येक आमदाराचं कर्तव्य आहे, प्रत्येक खासदाराचं कर्तव्य आहे की जेणेकरून आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा, जे उर्वरित शेतकरी आहेत त्यांचा पीक विमा मिळवून द्यायची जिम्मेदारी त्यांची आहे. माझं तर स्पष्ट मत आहे की ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा अजून अडकलेला आहे त्या शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाल्याशिवाय राज्य शासनानं नवीन पीक विमा योजना आणूच नये. अहो, तुम्ही मागटलं ठेवता आणि पुढलं लगेच चालू करता, हे चुकीचं आहे. मागटल्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, क्लेम केला, सर्व गोष्टी केलेत, प्रोसेस केलेत आणि तुम्ही त्यावर न बोलता आता नवीन पीक विमा योजना लागू केली. अहो, विमा कंपनीचे करार रद्द करताना कमीत कमी इतका तरी विचार आपण करायला हवा होता की बाबा ही सर्व शेतकऱ्यांचे यांनी पैसे दिलेत का नाही. विषय कसा आहे, यातून शेतकरी हुशार आहे, शेतकऱ्याला वेड्यात शासनानं काढू नये. कारण आता सरकार शास सर शेतकरी म्हणतोय की विमा कंपनी व सरकार यांचं दोघांचं साटलवाट आहे. आता खरं काय आपल्याला माहीत नाही, आपण फक्त आरोप करू शकतो. परंतु तुमचं साठा असू द्या ना लोटा असू द्या, तो विषय नाही. तुम्ही आता त्या अगोदरच्या विमा कंपनीला जे करार रद्द केलेत मान्य आहे. जरी करार तुम्ही रद्द केले असेल तर त्या विमा कंपनीशी मीटिंग घेऊन चर्चा करून ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा अडकलेला आहे त्या शेतकऱ्यांचा पीक विमा मिळवून देणं तुमची जिम्मेदारी आहे.
अहो, त्या त्या तालुक्याचे आमदार आपापल्या तालुक्यासाठी पळू लागलेले आहेत. मग सोलापूर सारखा जिल्हा असो, वाशी सारखा जिल्हा, वाशिम सारखा जिल्हा असो, धाराशिव, नांदेड, अहिल्यानगर, नाशिक, हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अहो भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की आमचा अजून पीक विमा आलाच नाही. मग त्या शेतकऱ्यांनी काय करायचं आता? तर माझी माझं इतकंच म्हणणं आहे की जे विटेकरांना जमलं, परभणीचे आमदार विटेकरांनी प्रयत्न करून त्यांच्या तालुक्यासाठी असो अथवा त्यांच्या जिल्ह्यासाठी असो, नांदेडचे आमदार असो, हिंगोलीचे आमदार असो, यांना जे जमलं ते इतर आमदारांना कधी जमणार आहे? तुम्ही सांगा ना तुमच्या सरकारला की अगोदरचा पीक विमा वाटप केल्याशिवाय नवीन पीक विमा आणू नका, कारण हाय ती मिळेना. आता त्यातून जर आता नवीन पीक विमा योजनेला पैसे भरायला शासना सरकार शेतकऱ्याकडे पैसे नाहीत आणि तुम्ही आता नवीन पीक विमा योजना आणताय, तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची संख्या आहे की न मिळाल्या शेतकऱ्यांची संख्या जाणून घेऊन प्रत्येकाला प्रत्येक गावात असो, तालुक्यात असो, जिल्ह्यात असो, सर्वांना ज्यांचे पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत त्या त्या शेतकऱ्यांना एकत्रित करून त्या आमदारांनी त्या शेतकऱ्यांना न्याय देण्याची सध्या गरज आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आता जर विमा आपल्याला नाही मिळाला, परत मिळेल अथवा न मिळेल माहीत नाही, परंतु आता सध्या संधी आहे आणि ही संधी जरी शेतकऱ्याचा आपण विषय जरी बोललेला असलो तर ही जिम्मेदारी संपूर्ण लोकप्रतिनिधींची आहे. जिल्ह्याचे खासदार असो, जिल्ह्याचे आमदार असो, यांनी प्रत्येक आपापल्या जिल्ह्यामध्ये लक्ष देऊन त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विमा राहिलेल्या शेतकऱ्यांचा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. विमा कंपनीशी चर्चा करून मार्ग काढून जे लातूरला जमलं, जे सोलापूरला जमलं, लातूर जिल्ह्यामध्ये क्लेम करूनही शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नव्हता, परंतु तिथल्या लोकप्रतिनिधींनी असो, तिथल्या जे विभागीय आयुक्त आहेत कृषीचे, त्यांनी सर्वांनी मिळून ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा आलेला नाही त्यांचे डॉक्युमेंट घेऊन, सर्व डॉक्युमेंट घेऊन त्यांनी शेतकऱ्यांना सहकार्य केलेलं आहे. त्याबाबत योग्य तो मार्ग काढण्याची जिम्मेदारी त्यांनी घेतली. मग इतर जिल्ह्यातील का कधी होणार हे? आज धाराशिव सरकार जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नाही. शेतकरी मित्रांनो, त्या शेतकऱ्यांनी कोणाकडे जायचं? तर यासाठी तिथल्या लोकप्रतिनिधींनी योग्य तो निर्णय घेणं गरजेचं आहे, योग्य तो मार्ग काढणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या शेतकऱ्याला मोलाचा आधार होईल. कारण आता जर पीक विमा नाही आला तर असंच मागं ढकलत जाणार आणि मागंच पडत राहणार. त्यामुळं लोक राज्याचे लोक, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असो, जिल्ह्याचे तालुक्याचे आमदार असो, यांनी ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा मिळालेला नाही त्यांना एकत्रित करून त्यांची कॅम्प घेऊन त्यांची काय असेल ते डॉक्युमेंट घेऊन विमा कंपनीकडे चर्चा करणं गरजेचं आहे. प्रत्येक जिल्ह्याचा प्रश्न जर प्रत्येक तालुक्याचा आमदार जर वैयक्तिक प्रश्न सोडवू लागला तर मग महाराष्ट्रातले इतर जिल्ह्यात जे शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही ते शेतकऱ्यांनी काय करायचं? तर त्यांची जिम्मेदारी माननीय राज्याचे लोक जिल्ह्याचे आमदार असो, खासदार असो, यांनी हे काम करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, यासाठी आप तुम्ही प्रोत्साहित व्हावं अशी माझी इच्छा आहे. कारण तुम्ही स्वतः माननीय आमदार असो, खासदार यांच्याशी संपर्क साधून भरपूर शेतकऱ्यांचा पीक विमा अजूनही आलेला नाही आहे आणि त्या शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधींशी चर्चा करून सर्व शेतकऱ्यांचा प्रश्न मिटू शकतो. कारण आता कसं आहे, नवीन पीक विमा योजना आले, विमाचा भरणा चालू झाला, ह्याच्यामध्ये जर आपण अडकलो आता पुढे तर महागटले शेतकऱ्यांचे पैसे मिळणं कठीण आहेत आणि ते पैसे काय येत नाहीत याचीही कारणं नाही आहेत. शेतकरी फक्त विमा कंपनीशी बोलतो, चर्चा करतो, ते येतील म्हणून सांगतात. हे असं चालायचं किती दिवस? कारण आता दोन तीन महिने झाले ह्याच्यातच चालेत. गुऱ्हाळ विमा कंपनीचं संपत नाही आहे. विषय कसा आहे, आता विमा कंपनीचे करार रद्द झाले आहेत, ह्या विमा कंपनीशी संबंध राहणार नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे, त्यांनी क्लेम केलेला आहे, सर्व व्यवस्थित करूनही ज्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळालेले नाही त्या शेतकऱ्यांना एकत्रित करून लोकप्रतिनिधींनी यासाठी मार्ग काढणं गरजेचं आहे. नाही तर अन्यथा नवीन पीक विमा योजना आणू नका तुम्ही. कारण ज्या शेतकऱ्यांचाच पीक विमा मिळालेला नसेल तर नवीन पीक विमा आणताय कशाला? कारण ज्या शेतकऱ्याने पीक विमा भरला त्या शेतकऱ्याने सर्व प्रोसेस करून त्या शेतकऱ्याला पैसे मिळत नाहीत, तर मग नवीन पीक विमा अजून हेच करायचं का? अजून परत तेच करायचं आणि परत अजून पैशाची वाट बघायचं. त्यात अजून महत्त्वाचा प्रश्न, आता नवीन पीक विमा योजनेमध्ये पैसे भरून पीक विमा आहे, मग ज्या शेतकऱ्याने अगोदरच पीक विमा भरला त्यांचे पैसे द्या ना. हां, ज्या शेतकऱ्याने क्लेमच केलं नसेल, काय प्रोसेस केलं नसेल त्यांचे पैसे देऊ नका. बरं, ज्यांची व्यवस्थित करून त्यांचे पैसे अडकले ते कशामुळे अडकले हे तरी पाहणं गरजेचं आहे. त्यामुळं राज्य शासनाला आम्हा शेतकऱ्याच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं माझं सांगणं आहे की सरकारनं अगोदर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप राहिलेलं आहे, ज्यांना ज्यांना अजून पीक एक रुपयाही पीक विमा मिळालेला नाही आहे त्या शेतकऱ्यांचे पैसे राज विमा कंपनीनं दिल्याशिवाय माननीय राज्याचे मुख्यमंत्री असो, कृषी मंत्री यांनी नवीन पीक विमा योजना आणू नये. कारण ते शेतकरी दबून जातील. जे खरे शेतकरी आहेत, अडकले आहेत, त्यांना राज्य शासनानं न्याय देणं गरजेचं आहे. कारण भरपूर शेतकऱ्यांचा पीक विमा आलेला नाही. शेतकरी मित्रांनो, फक्त पडणाऱ्यालाच पैसे पडलेत, परत एक रुपयाही पडलेला नाही. ज्यांची प्रोसेस सर्व व्यवस्थित होऊन, तर यासाठी राज्य शासनानं योग्य तो निर्णय घेऊन उर्वरित शेतकऱ्यांचा पीक विमा मिळवून देणं गरजेचं आहे. नवीन पीक विमा आणायच्या अगोदर या शेतकऱ्यांना पैसे देण्याचे आदेश द्यावेत. बरं, ज्यांचे पैसे अडकले त्यांचे पैसे कशामुळे अडकलेत ह्याची तरी लोकप्रतिनिधींनी चौकशी करून प्रत्येक जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी यासाठी योग्य तो मार्ग काढणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्री असो, माननीय कृषी मंत्री असो, यांच्याशी चर्चा करून त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा का आला नाही याची चर्चा करून त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देणं गरजेचं आहे. कारण तो शेतकरी अजूनही पीक विम्याची वाट पाहतोय आणि त्यात तुम्ही आता नवीन पीक विमा योजना जर आणली तर त्या शेतकऱ्याचे पैसे असंच लटकत राहणार आहे. त्यामुळं सांगणं इतकंच आहे की राज्य शासनाने ज्या उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे अजून आलेलेच नाहीत त्यांचे पैसे कसे मिळवून देता यासाठी प्रयत्न करून नवीन पीक विमा योजना आणा, आमचा विरोध नाही आहे, परंतु जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांचे पैसे द्यायला विमा कंपनीला सांगून प्रत्येक जिल्ह्याची जे जी विमा कंपनी आहे त्या विमा कंपनीशी चर्चा करून जे शेतकरी विमापासून वंचित आहेत त्यांची त्यांना मार्ग काढून त्यांचे पैसे देण्याचे आदेश देण्यात यावेत व नवीन पीक विमा योजना आणून राज्य शासनासाठी आम्ही शेतकरी सहकार्य करायला तयार आहोत, परंतु सरकारनं जे राहिलेले शेतकरी आहेत त्यांचे पैसे विमा कंपनीला द्यायला, हे जर पैसे परत मागं पडले तर पैसे विमा कंपनी द्यायला टाळाटाळ करू शकते. त्यामुळं राज्य शासनाने यावर योग्य तो मार्ग काढून, तोडगा काढून तात्काळ या शेतकऱ्यांना खूप दिवसापासून वाट पाहत आहेत त्यांना पैसे विमा कंपनी देण्यासाठी राज्य शासन असो, तेथील जिल्हाधिकारी असो, जिल्ह्याचे खासदार असो, आमदार असो, यांनी मार्ग काढून मिटिंग घेऊन प्रत्येक जिल्ह्याचा उर्वरित शेतकऱ्यांचा पीक विमा मिळवून द्यावा. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.